नमस्कार. चला मग आपण आज मोरेगावमध्ये पोचलेलो आहे. आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. अहो, आपण इथे फुलाचं ताट घेऊ ना. इथे छान दुकान आहे अलीकड पण. हे असेच पुढे पुढे फास्ट पळत होते, कारण की मधीच ऊन लागायचं, मधीच सावली होती. आम्ही तर पूजाचं ताट घेतलेलं आहे आणि नंतर मग दर्शन करण्यासाठी वरी निघालेलो. आम्हाला इथं नंदी भेटलेत, आम्ही नंदीचं दर्शन घेतलं. मग नंतर मंदिरात फास्ट पळत गेलेत लहान मुलं पण आणि मी पण फास्ट जात आहे, कारण की खूप पाय पळत होते. हे सगळं दगडी बांधकाम आहे, बघा किती छान आहे. आणि काय थोडंसं लाकडी आहे आणि थोडंसं लोखंडाचं पण बांधकाम आहे, म्हणजे डिझाईन केलेली आहे. पाया शिडी अशी लाकडाची शिडी आहे, काही लोखंडाची आहे. आणि हे मंदिर आता आपल्याला मध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. पण तिथं ती ताई ओरडत होत्या, व्हिडिओ नका करू, पण आम्ही थोडासाच व्हिडिओ बनवलेला आहे. चला मग आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मध्ये आलेलो आहोत. हे बघा गणपती बाप्पा, आपले मोरेगावचे गणपती बाप्पा आहेत. तुम्ही पण नक्की या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.